बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा ही वरची उंची मॅटर करते तुमची टोटल ब्लाऊजची उंची किती असणार आहे, त्या चार्ट असणार आहे. तर इथे बॅक पार्ट लुजिंग चार्ट लिहून घ्या तुम्ही तुमच्या वहीमध्ये. बेल्टचा पाठीमागचा बेल्ट दोन इंच किंवा त्याच्यापेक्षा कमी असेल तर तुम्हाला सूत्र वापरायचं आहे छाती भागिले. ओम साईराम मैत्रिणींनो, जयश्री फॅशन हबमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बॅक साईडमध्ये आपल्याला नेमकं किती लुजिंग ॲड करायचं असतं. आपला पाठीमागचा गळा किती आहे त्याच्यावरती आपलं डिपेंड असतं की पाठीमागे आपण लुजिंग किती ॲड करायचं. पण बऱ्याच मैत्रिणींच्या कमेंट आहेत की ताई हे एक्झॅक्टली कळत नाही आहे की किती गळा असल्यानंतर आपल्याला किती लुजिंग ॲड करायचं आहे किंवा लुजिंग ॲडच करायचं नाही आहे, यामध्ये थोडंसं कन्फ्युजन आहे. तर याच्याचवरती आजचा व्हिडिओ आपला असणार आहे. खूप डिटेलमध्ये व्हिडिओ आहे, यासाठीचा चार्टसुद्धा मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुमच्या काही शंका असतील तर कमेंटमध्ये जरूर विचारा आणि अजून तुम्हाला काही माझ्याकडून शिकायचं असेल तर ते सुद्धा कमेंटमध्ये जरूर सांगा. आणि आजचा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा, कारण असाच डिटेल व्हिडिओ चॅनलवरती अपलोड होत असतात, त्याचा नक्कीच फायदा तुम्हाला होणार आहे. तर चला पहिल्यांदा आपण व्हिडिओ बघूयात. तर इथे मी आता आपण काय बघणार आहोत, चेस्टमध्ये लुजिंग किती ॲड करायचं आहे, त्यामुळे फक्त हाच पार्ट यामध्ये कव्हर केलेला आहे. बाकीचं हे जे सर्व काही मार्किंग आहे ते या अगोदरच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये आलेलंच आहे, त्यामुळे इथे आपण वेळ घालवणार नाही आहोत. ओके, तर इथे आता पहिला बघायचं काय आहे की जर तुमच्या ब्लाऊजमध्ये तुमची पाठीमागची पट्टी जर दोन इंच असेल तर तुम्हाला या चेस्टमध्ये किती ॲड करायचं आहे. ओके, यानंतर आपण जसजसा गळावरती येत जाणार आहे तसतसं किती लुजिंग ॲड करायचं आहे हे पण बघणार आहोत. तर पहिल्यांदा बघूयात आपण, जर आपला पाठीमागून गळा दोन इंच असेल किंवा दोन इंचपेक्षा कमी असेल तर आपल्याला लुजिंग किती घ्यायचं आहे. तर बघा, जेव्हा आपला आपला पाठीमागचा गळा दोन इंच असतो त्यावेळेला आपण मार्किंग कितीवर करतो, तीनवरती, एक इंच प्लस करून, बरोबर. तर हे तीनवरती मार्किंग केलं आपण, इथे तुमचा गळ्याचं मार्किंग येणार आहे. ओके, तर इथे गळ्याची रुंदी समजा दोन इंच घेतलात किंवा अडीच इंच घेतलात. ओके, ही झाली आपली गळा रुंदी खालच्या बाजूची आणि वरच्या बाजूनी गळा रुंदी तुमची जी काही शोल्डर मायनस होऊन येणार आहे ती, तर इथे आपण अडीचच घेऊयात आणि त्याच्यानुसार आपण मार्किंग बघूयात. ओके, तर इथून आता आपण हे लाईन आपण इथे ड्रॉ करून घेतली. ओके, जर पाठीमागची पट्टी दोन इंच असेल तर आपण एक इंच प्लस करून अडीचवरती मार्क केलं आणि चेस्ट समजा तुमची चाळीस चेस्ट साईज आहे, आपण चाळीस चेस्ट साईज वाईज आपण बघूयात की किती मायनस करावं लागेल. ओके, तर काय केलं, चाळीस भागिले चार वजा पॉईंट फाईव्ह करायचं आहे, तर उत्तर येणार आहे आपलं नाईन पॉईंट फाईव्ह. ओके, जर आपला गळा दोन इंच सॉरी पाठीमागची पट्टी दोन इंच असेल तर तुमचं मग ब्लाऊजची उंची कितीही असू शकते, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा ही वरची उंची मॅटर करते तुमची टोटल ब्लाऊजची उंची किती असणार आहे त्याच्यावरती. ओके, आणि त्यामध्ये जर तुमचा पाठीमागचा बेल्ट दोन इंच किंवा त्याच्यापेक्षा कमी असेल तर तुम्हाला सूत्र वापरायचं आहे छाती भागिले हे बघा, हा आपला चार्ट असणार आहे. तर इथे back part losing chart लिहून घ्या तुम्ही तुमच्या वहीमध्ये. बेल्ट मागील पट्टी जर दोन इंच असेल तर तुम्हाला हे सूत्र वापरायचं आहे लुजिंगसाठी, छाती भागिले चार वजा पॉईंट फाईव्ह करायचं आहे. तर इथं आपलं आलेलं आहे साडेनऊ इंच, बरोबर. तर मी इथून काय केलं, साडेनऊ इंच वरती मार्क करणार आहे आणि त्यानुसार आपलं फिटिंग घेणार आहे. ओके, हे तुमच्या लक्षात आलं. इथून मग इथे आता कमरेचा चौथा भाग अधिक एक इंच टक्स आणि त्याच्या बाहेर दीड इंच शिलाई मार्जिन, या पार्टच्या पुढे पण दीड इंच शिलाई मार्जिन. ओके, तर हे आपला म्हणजे पाठीमागची पट्टी दोन किंवा अडीच इंच असेल तर आपल्याला हे घ्यायचं आहे मार्किंग. आणि आता समजा आपल्याला पाठीमागची पट्टी म्हणजे ही पाठीमागची पट्टी जर दोन सव्वा दोन इंचपेक्षा जास्त आणि ती साधारण पावणे पाच इंचपर्यंत असेल, ओके, तर पावणे पाच म्हणजे आपण इथे किती ठेवतो, पावणे सहा, बरोबर. तर इथून बघा, मी इथून ही पट्टी आपली खालचं मार्किंग आहे कंबर घेराचं, तर इथून मी पावणे सहावरती मार्क केलं. जर समजा तुमची पाठीमागची पट्टी पावणे सव्वा दोन ते पावणे पाच इंचच्या मध्ये येत असेल तर तुम्हाला बॅक पार्टमध्ये काहीही लुजिंग ॲड करायचं नाही आहे. जो पण तुमचा चेस्टचा चौथा भाग असणार आहे तेवढंच्या तेवढं आपल्याला मार्किंग घ्यायचं आहे. तर इथे आपला चेस्ट किती आहे चाळीस, तर त्याला भागिले करायचं आहे चार, किती आलं दहा. तर जे पण आपलं उत्तर आलेलं आहे ते आपल्याला इथे चेस्ट लाईनवरती मार्क करायचं आहे. तर हे येणार आहे आपलं इथे, ओके, आणि त्याच्या बाहेर दीड इंच शिलाई मार्जिन. आणि इथे फक्त मी हे मार्किंग दाखवते तुम्हाला, याच्या ज्या लाईन्स आहेत त्या आपल्याला यामध्येच मिळवायच्या आहेत. इथून ही लाईन इथे येईल आणि कारण खालच्या पार्टमध्ये आपल्याला काहीच चेंजेस करायचे नाही आहेत. ओके, आता समजा म्हणजे हे कळालं तुम्हाला अर्धा इंचाने आपलं हे मार्किंग पुढे जाणार आहे. त्याच्यासाठी आपलं सूत्र काय असणार आहे, जर आपली पाठीची पट्टी सव्वा दोन ते पावणे पाच इंच असेल तर छाती भागिले चार आपलं सूत्र असणार आहे. आता आपली पट्टी बघा पाठीमागची पाच इंच ते पावणे सहा पावणे सात इंचपर्यंत असेल तर म्हणजे खालून मोजायचं आहे अंतर हे. ओके, लक्षात येते का बघा तुमच्या, हे अंतर खालून मोजायचं आहे, वरून गळा मोजायचा नाहीये. हा मेन आणि महत्त्वाचा पॉईंट आहे यामधला. तर ओके, नाही चेस्ट प्लस एक इंच करायचं आहे चेस्ट घेर. ओके, हे लक्षात ठेवा. छाती आहे आपली चाळीस, ओके, तर किती चाळीसमध्ये आपल्याला प्लस किती करायचं आहे एक इंच प्लस एक आणि त्याला भागिले करायचं आहे चार, तर उत्तर येणार आहे आपलं सव्वा दहा इंच. लक्षात आलं तुमच्या? तर बघा पाठीमागची पट्टी, आता ही पाठीमागची पट्टी आपली पाच ते सव्वा सात पावणे सात इंचपर्यंत असेल. पावणे सात म्हणजे आपण खालून घेणार पावणे आठ इंच, बरोबर, एक इंच प्लस करून. तर इथे मी मार्क केलं. समजा तुमची पाठीमागची पट्टी ही इथंपर्यंत असेल, पाठीमागून खालच्या बाजूनी मोजायची आहे, पाच ते पावणे सात इंचपर्यंत असेल तर चेस्ट भागिले चेस्ट प्लस एक इंच आणि त्याच्यामध्ये मग भागिले आपल्याला चार करायचं आहे, तर किती येणार आहे सव्वा दहा. तर इथून ही बंद बाजू आहे, इथे टेप आला, इथे आपल्याला सव्वा दहा घ्यायचा आहे आणि पुढे मार्क करायचा आहे.
ओके, आणि हे त्याच्या पुढे आपलं येणार आहे दीड इंच शिलाई मार्जिन. ओके, म्हणजे हे पॉईंट परत पाव इंचाने आपला पुढे गेलेला आहे. तर मी इथलंच फक्त तुम्हाला मार्किंग दाखवते. हे खाली आहे ते सेम या लाईनमध्ये किंवा या डॉट्समध्ये आपलं हे अंतर मिळणार आहे. आता समजा पाठीमागची पट्टी ही सात किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर काय करायचं आहे आपल्याला, तर छाती पूर्ण छातीचा घेर घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये प्लस वन पॉईंट फाईव्ह करायचा आहे आणि मग त्याला चारने भागायचं आहे. ओके, लक्षात राहील. तर इथे आता आपली चेस्ट आहे चाळीस, त्याच्यामध्ये प्लस करायचं आहे वन पॉईंट फाईव्ह आणि नंतर भागिले करायचं आहे चार, तर उत्तर येणार आहे दहा पॉईंट थ्री सेवन. ओके, म्हणजे चार सूत घेतलं तरी आपलं चालणार आहे इथे, म्हणजे साडेदहा. तर इथे साडेदहावरती मी ठेवल्या टेप, हे बघा इथे, म्हणजे हे अजून आपलं पाव इंचानी पुढे जाणार आहे. ओके, तर इथे बघा हा मी ठेवला साडेदहावरती टेप आणि इथे जर साडेदहावरती ठेवलं तर हे अंतर आपलं अजून थोडंसं पाव इंचानी पुढे जाणार आहे आणि इथून पुढे आपण परत दीड इंच पुढे मार्क करणार आहोत. तर या पद्धतीने आपलं हे मार्किंग येणार आहे. तुम्हाला सुद्धा जर काही यामध्ये समजलं नाही असं वाटत असेल तर मला कमेंट करून जरूर विचारा. तर बघा या पद्धतीने आपलं हे लुजिंग चार्ट असणार आहे. तुम्हाला हा लुजिंगचा पॉईंट समजला का, किंवा यामध्ये अजून तुम्हाला काही समजलं नाही असं असेल तर मला कमेंटमध्ये जरूर सांगा. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत. तोपर्यंत ओम साईराम. काळजी घ्या स्वतःची.